महात्मा जोतीराव फुले व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले या उभयतांचा अख्ख्या देशातील जोडा पुतळा चाकण आणि चाकणच्या परिसरात आज उभारला जात आहे. ही चाकणकरांच्याच नव्हे तर महाराष्ट्राच्या फुले, शाहू, आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज यांची प्रेरणा घेणाऱ्या सर्वसामान्य जनतेच्या अभिमानाचा हा दिवस आहे. आणि म्हणून या ठिकाणी आज महामात्मा ज्योतिराव फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले हे कोणत्या जातीच्या, कोणत्या धर्माच्या नव्हत्या, तर ते महान मानवतेचे महान पुजारी होते. या जगाच्या मानवतेच्या इतिहासामध्ये महामात्मा ज्योतिराव फुले व सावित्रीबाई फुले यांच्यासारखं त्यागातून, कष्टातून मानवांचं जीवन घडवणारं जे दाम्पत्य आहे ते जगाच्या पाठीवर फक्त एकच आहे, ते म्हणजे महामात्मा ज्योतिराव फुले व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले. आणि म्हणून आज या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले व महामात्मा ज्योतिराव फुले यांच्या पुतळ्याचं आगमन चाकण शहरामध्ये झालेलं आहे आणि मिरवणूक आता सुरू झालेली आहे. मी आपल्या सर्वांना विनंती करतो की महामात्मा ज्योतिराव फुले व सावित्रीबाई फुले यांनी अंगीकारलेला मानव मानव धर्माचा जो काय धर्म आहे, जाती जातीतून भेद न करता सर्व मानव हे आपलीच लेकरं आहेत या भावनेने त्यांनी काम केलं. त्यांची शिकवणं पिढ्यानपिढ्या आपण जपणं हीच करितांना आदरांजली आहे. मी सर्वांचं स्वागत करतो आणि सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.